नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण आपल्या घरातील एका महत्त्वाच्या देवताविषयी जाणून घेणार आहोत. तुम्ही हे वाक्य नेहमी ऐकलंच असेल की वास्तू दिवसात कधीतरी तथास्तु ही म्हणत असते. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तींनी घरात नेहमी चांगले आणि शुभच बोललं पाहिजे. चला तर मग आपण जाणून घेऊ की वास्तुपुरुष घरात ठेवल्याने काय होते आणि त्याचे फायदे काय आहेत आणि त्याचप्रमाणे ते कुठल्या दिशेला ठेवावे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येतच असतात. आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा बरं का. आता वास्तुपुरुषाशिवाय घर असेल तर त्या घराला आपोआपच दोष लागतात आणि यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या घरात जर वास्तुपुरुष नसेल तर नक्की ठेवा. यासाठी आज म्हणजेच आपण वास्तुपुरुषाचे महत्त्व जाण जाणण्यासाठी एक वास्तुपुरुषाची पौराणिक कथा पाहणार आहोत. यावरून तुम्हाला त्याचे महत्त्व अधिक चांगले समजेल. तर एकदा भगवान शिव आणि अंधकासूर नावाच्या राक्षसामध्ये युद्ध झाले. त्या दरम्यान भगवान शिवांच्या घामाने काही थेंब पृथ्वीवर, ज्याने पराक्रमी आणि सर्व शक्तिमान वास्तुपुरुषला जन्म दिला. त्याला पाहून सर्व देवता भयाने थरथर कापू लागले आणि त्या भयंकर राक्षसापासून संरक्षण करण्यासाठी ते ब्रह्मदेवाकडे प्रार्थना सुद्धा करू लागले. ब्रह्मदेवांनी सर्वांना सांगितले की प्रत्येकाने जमिनी जमीन खोदून त्याला गाडावे आणि असे करताना त्याचे डोके ईशान्य दिशेला आणि पाय नैऋत्य दिशेला असावेत. त्यानंतर जेव्हा देवतांनी ब्रह्मजींनी सांगितल्याप्रमाणे केले तेव्हा त्या राक्षसाने प्रार्थना केली की सर्व देवी देवतांनी देखील आपल्याबरोबर पृथ्वीवर राहावे. त्याच्या या प्रार्थनेने ब्रह्मजी प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याचे नाव वास्तुपुरुष ठेवले आणि त्याला वरदान सुद्धा दिले की या पृथ्वीवर राहणारे सर्व ग्रहांचे स्वामी कोणत्याही सणाच्या दिवशी हवनात वास्तुपुरुषाच्या नावाने प्रथम आहुती अर्पण करतील. ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने वास्तुपुरुष हे सर्व भूखंड आणि रचनांचे देवता आहेत. त्यांच्या नावाने पूजा आणि यज्ञ करणे अनिवार्य आहे. त्या बदल्यात वास्तुपुरुष तेथे राहणाऱ्या लोकांच्या सुखशांतीचे रक्षण करतो. वास्तुपुरुषाच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात पंचेचाळीस देवतांचा वास असल्याचे सुद्धा सांगण्यात आले आहे. वास्तू वास्तूची मुळे वेदांमध्ये आढळतात आणि वास्तुशास्त्रामध्ये वास्तुकला, शिल्पकला आणि चित्रकला यांचा समावेश होतो. वास्तूचा वैदिक देव वास्तुपती आहे. त्यांना वास्तुरक्षक, वास्तुनर किंवा वास्तुभूत या नावांनी देखील ओळखले जाते. वास्तुपुरुष हे भूमीवर उभारल्या जाणाऱ्या संरचनेचे देवता मानले जाते. वास्तुपुरुष हा एक संस्कृत शब्द आहे जो दोन भागांमध्ये विभागले गेलेला आहे. वास्तू म्हणजेच निवास किंवा इमारत आणि पुरुष म्हणजेच आत्मा. वास्तुपुरुष हा सामान्यतः रचना आणि बांधकामाचा देव मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार वास्तुपुरुष खाली जमिनीवर पालथे निजलेला असतो आणि त्याचे डोके ईशान्य कोनात म्हणजेच उत्तर पूर्वकडे आणि पाय नैऋत्य कोनात म्हणजेच दक्षिण पश्चिम दिशेला आणि त्याचे हात पूर्व उत्तर दिशेला तसेच त्याचे पाय दक्षिण पश्चिम दिशेला आहेत किंवा असतात. आणि असं म्हटलं जातं की वास्तुपुरुषाच्या विनवणीवर परमपिता ब्रह्माजीने वास्तुशास्त्राचे नियम बनवले आहेत. त्या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास माणसाला शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास होण्याची शक्यता असते. वास्तुपुरुष हा प्रत्येक घराचा संरक्षण मानला जातो. म्हणजे वास्तुपुरुष हे आपल्या घराचे मुख्य देवता मानले गेले आहेत. हेच कारण आहे की वास्तुपुरुषाचे निवासस्थान प्रत्येक घर किंवा प्रत्येक बांधकामाच्या आधारे मानले जाते. चला तर आपण जाणून घेऊया वास्तुपुरुषाचे महत्त्व आणि त्याचे काही फायदे. घराचा पाया बांधताना किंवा खणताना, घराचे मुख्यद्वार द्वार लावताना, गृहप्रवेशाच्या वेळेस आणि मुलांच्या लग्नाच्या वेळेस वास्तुपुरुषाची आपण पूजा करावी. असे केल्यास वास्तुपुरुष आनंदी होऊन सुखसमृद्धी भरभराटी होतेच, तसेच निरोगी राहण्याचा सुद्धा आपल्याला ते आशीर्वाद देतात.
वास्तुपुरुषाची उत्पत्ती महादेवांपासून झाली असल्याने वास्तुपुरुषाबरोबरच महादेवांची, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची आणि परमपिता ब्रह्मांची पूजा केली पाहिजे. वेदांच्या मते कोणत्याही बांधकामाच्या वेळी वास्तुपुरुषाची पूजा केली नाही तर ते बांधकाम शुभ होत नसते आणि वास्तू दोष त्या वास्तूला लागू शकतात. आणि म्हणूनच प्रत्येकाने वास्तू शांती करताना म्हणजेच आपण जेव्हा नवीन घर घेऊ तेव्हा वास्तुपुरुष नक्की ठेवावा आणि त्यांची पूजासुद्धा नक्की करावी. वास्तुपुरुष घरात ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहण्यास मदत होते. वास्तुपुरुष आध्यात्मिक वाढ आणि विकासाला चालना देण्यासाठी देखील मदत करू शकतात. आणि वास्तुपुरुष तत्वानुसार बांधलेली घरे कुटुंबातील सदस्यांमधील संबंध सुधारण्यास मदत करतात. आणि वास्तुपुरुषाच्या मार्गदर्शक तत्वानुसार जर आपण आपले घर म्हणजेच घरातील खोल्या किंवा जागा डिझाईन हे जर आपण केलं तर घरातील लोकांमध्ये चांगले आरोग्य वाढवण्यासाठी ते उपयुक्त ठरते आणि आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी सौभाग्य आकर्षित करण्यास सुद्धा मदत होते. तर यामुळेच वास्तुपुरुष आपल्या घरातील देवता मानले जातात आणि ते खूप महत्त्वाचे असतात आणि म्हणूनच प्रत्येक घरात वास्तुपुरुष हा असावाच आणि म्हणूनच वास्तुशास्त्रात वास्तुपुरुषाला एवढं महत्त्व आहे. ही होती वास्तुपुरुषाची कथा, संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून कुठल्या पद्धतीचे व कुठल्या माहिती असलेले व्हिडिओ आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. मी ती माहिती तुमच्याकडे पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.